तर बारामती तालुक्यात मान्सूनपूर्व पावसानं कहर केलाय. बारामती वालचंद नगर बावडा रोड पाण्याखाली गेलाय. धोकादायक पाण्यातूनच सध्या वाहतूक सुरू आहे. बारामती तालुक्यात मान्सूनपूर्व पावसाचा कहर सुरूच आहे. गेल्या पाच दिवसांपासून सातत्याने मुसळधार पाऊस बरसतोय. तर याच संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी.
जे रोजचे जे वाहन चालक आहेत त्यांना या पावसाचा आणि पाण्याचा अंदाज येतो, मात्र जे बाहेरचे व्यक्ती नागरिक आहेत, वाहन चालक आहेत त्यांना या पाण्याचा आणि रस्त्याचा अंदाज येणार नाही. यामुळे धोका देखील होऊ शकतो. यामुळे नागरिकांनी देखील सावध पवित्रा घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी देखील बातचीत करणार आहोत. काय सांगाल, आज मोठ्या प्रमाणामध्ये या रस्त्यावर पाणी आलेलं आहे?
गुरुवारपासून असाच मान्सून पूर्व पाऊस जोरदार पडतोय, भयंकर पाणी आहे, लोकांना त्रास होतो, रस्ते बंद आहेत आणि राहणं बिणं सगळं उपाळलेली.
बर, तुम्ही काय सांगाल, किती पाणी आलंय?
पाणी भरपूर आहे आणि जे पाणंद रस्ते आहेत ते शेतकऱ्यांना जाण्यासाठी पूर्ण बंद आहेत. लोक शेतकऱ्यांच्या गुरा पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. बरेचसे लोकांना ह्या पाणंद रस्त्यांनी पाणी असल्यामुळं जाता येत नाही वगैरे, पूर्ण चाऱ्या पूर्ण भरून वाहते आहेत.
चाऱ्याची समस्या आहे.
एकूणच वाहन चालकांनी देखील या पावसाचा आणि पाण्याचा अंदाज घेऊनच रस्त्यावरून वाहन आपले घेऊन जावे अशी विनंती देखील आम्ही जय महाराष्ट्राच्या वतीने वाहन चालकांना करत आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.